मित्रांनो, देशातील सर्वात मोठी लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जूनला लागला. निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो. अमरावती शहरात काँग्रेसचे उमेदवार बलवंत वानखडे यांचा विजयाचा आनंदोत्सव साजरा करत असताना अमरावतीतील प्रमुख राजकमल चौक येथे विशिष्ट समुदायाच्या लोकांनी प्रभू श्रीरामच्या धनुष्य बाणाचा अश्लीलतेशी जोडून व्हिडिओ व महिला उमेदवारांना अश्लील बोलून, अश्लील हातवारे करून परिसरातील दुकानात व रस्त्यावरील लोकांवर हिंसक पद्धतीने पिवळी माती फेकणे व हिंसक घोषणा देणे असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहे. यामुळे हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या आहेत. अशा या अश्लील कृती करणाऱ्या, समाजात दुही निर्माण करणाऱ्या व दंगा भडकवण्याच्या मानसिकतेने आलेल्या लोकांवर सीसीटीव्ही फुटेज तपासून कार्यवाही करावी, अशी मागणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी एका निवेदनाद्वारे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांना केले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.